हे बघा, हरभऱ्याची भाजी खुडलेली आहे मी. आज आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. हरभऱ्याची भाजीचे असे शेंडे शेंडे खुडायचे. आता जास्त नाही आहे आपल्या वावरात, कारण इथला हरभरा काढून टाकलेला आहे आणि पावसामुळं हा थोडाफार उगलेला आहे. आपण ही भाजी अशी खुडायची आणि मस्त हरभऱ्याची भाजी संध्याकाळी बनवूया. हरभऱ्याची भाजी आपल्याला फक्त सीझनलाच भेटती खायला. हरभऱ्याच्या सीझनला हरभऱ्याची भाजी. आपण मगाशी हरभऱ्याची भाजी आणली ना वावरातून खुडून, हे बघा आता मी ती धुवायला घेतली. आपल्याला ती बनवायची आता. मी एका पाण्याने ती धुवून घेते. कढई तापायला ठेवली आता, त्याच्यात तेल टाकते. हे हरभऱ्याच्या भाजीसाठी आपण वाटण काढले. हे शेंगदाणे, जिरे, मीठ, लसूण, मिरची. आता आपण जिरेची हिंगाची फोडणी द्यायची. भाजी परतायला टाकायची. अजून तेल तापले ना. कढई तापली आपली. जिरे आणि हिंगाची फोडणी द्यायची आपल्याला. आता भाजी टाकते. हे बघा, अशी भाजी परतून झाली का पूर्ण कलर असा बदलतो भाजीचा. बदलल्यानंतर मग आपण पाणी ओतायचं. भाजी बुडेल एवढं थोडंसं वरती पाणी टाकायचं. आता मी हे मीठ, मिरची, जिरे, लसूण वाटून घेते. मला रस्सा धरायचा आहे म्हणून मी शेंगदाणे पाणी घालून थोडंसं बारीक वाटते. वाटण बनवून झालं आहे. मला थोडीशी ग्रेव्ही धरायची म्हणून मी शेंगदाणे ते सगळं पाणी घालून बारीक वाटलं. लय बारीक नाही वाटलं, पण थोडंसं. हे बघा, आता आपली हरभऱ्याची भाजी शिजली. 10 ते 15 मिनटं आपण पाण्यात उकळत ठेवली होती. हे बघा, किती छान मस्त कलर पण आहे तिला. आणि आता ती पूर्ण शिजली. मग आता आपण मसाला बनवलेला टाकूया.
शक्यतो हरभऱ्याची भाजी धुवून करतीच नाही, पण आपण आता हे सीझन नाही आहे ना हरभऱ्याचं, ती वावरात अशीच उगली होती म्हणून मी आणली, पण हरभऱ्याची भाजी धुवून करतीच नाही गावी. आता आपली ग्रेव्ही टाकल्याच्या नंतर आपण 5 मिनटं भाजी उकळून दिली. आता फक्त 1 चमचा पोह्याचा 1 चमचा कच्चं तेल आपण त्याच्यावर टाकायचं आणि मग नंतर गॅस बंद करून झाकून ठेवायची. आपली भाजी तयार आहे, झाकून ठेवूया. आता आपण भाकरी बनवायला घेऊया. आता मिरच्या बघा चटके बसले सारख्या भाजल्या चांगल्या. आता आपल्याकडे लसूण कमी आहे, पण मी जेवढं आहे तेवढं टाकते. तुम्ही अजून लसूण टाकू शकता, वापरू शकता. आता मिरची भाजली, आवाज येतोय बघा चटचट. आता मी मीठ टाकते. मिरची चांगली भाजली का गॅस कमी करायचा. मिरची सगळी आपण फोडून घेऊया, अशी दाबून घेऊया. आपण आता याच्यात कच्चं तेल टाकायचं.